नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि आज मी शिकवणार आहे बालभारती इयत्ता दुसरी भाग तीन मधील जे मराठी माध्यमातील सेमी इंग्लिश विद्यार्थी आहेत त्यांचा बालभारतीतला हा जो धडा आहे एकोणीसावा, संगणकाची करामत. आता संगणक म्हणजे काय? आता नॉर्मली तुम्ही बोलताना कम्प्युटर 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 म्हणत असता, हो की नाही? पण त्या कम्प्युटराला मराठीतही एक शब्द आहे, तो काय आहे? तो आहे संगणक. आता संगणकाची करामत, संगणकाची करामत म्हणजे काय? तर तो काय काय करतो बाबा संगणक? आता इथे एक चित्र दाखवलेलं आहे. इथे जे टीचर आहेत, बाई आहेत, ते विद्यार्थ्यांना काय दाखवत आहेत? संगणक दाखवत आहेत, हो की नाही? तर आज आपण सुद्धा या संगणकाविषयी माहिती घेऊया. आता बाई, नमस्कार बालमित्रांनो. विद्यार्थी, नमस्कार बाई. बाई, मुलांनो, आज तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखवणार आहे. आता माणूस तर काम करतो, पण माणसाहीपेक्षा फास्ट काम करणारं सुद्धा एक यंत्र आहे आणि ते यंत्र आज मी तुम्हाला दाखवणार आहे. असं कोण म्हणाल्या?
बाई.
बाई म्हणाल्या. छाया, बापरे, माणसापेक्षा वेगाने, किती मोठे असेल ते यंत्र, बघायलाच हवे. आता तिला असं वाटलं माणसापेक्षा वेगाने काम करणारा यंत्र आहे म्हटलं तर किती मोठा असेल, एवढं फास्टमध्ये काम करणारा. तर तिला अशी इच्छा झाली की आता बघितलंच पाहिजे की हा कोणता यंत्र आहे ते. मंगेश, खरंच असेल का असे यंत्र पल्लवी? आता त्यालाही शंका येते, खरंच असं यंत्र असेल का पल्लवी, असं तो विचारतोय पल्लवी नावाच्या मुलीला. बाई, मंगेश काय रे, काय झाले, असा शंकेखोर नजरेने का पाहतोस? आता बाई विचारतायत त्याला, काय झालं रे मंगेश? शंकेखोर नजरेने म्हणजे ते शंका घेतो ना आपण, असणार की नसणार, आहे की नाही असं.
हा.
तर अशा शंकेखोर नजरेने म्हणजे डाऊटच्या नजरेने का पाहतोयस? पल्लवी, बाई त्याला वाटते असे काही नसेलच. आता आम्ही छोटे होतो ना तेव्हा कम्प्युटर वगैरे काही नव्हतं, टीव्ही सुद्धा नव्हतं, टीव्ही फ्रीज काहीच नव्हता. आम्ही जेव्हा छोटे होतो तुमच्या एवढे, त्यावेळी कुणाच्या तरी घरात फोन असला तर तो खूप श्रीमंत, कुणाच्या घरात black and white T V असला तरी सुद्धा तो खूप श्रीमंत, कलर टीव्ही असला तर तो खूपच श्रीमंत, फ्रीज असला तर तो खूप श्रीमंत, रेडिओ असला तरी तो श्रीमंत माणूस. असं होतं आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा. आता तर तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी काय जर चिल्लर झालेल्या आहेत, पण आमच्या वेळी त्या खूप मोठ्या असायच्या, नसायच्याच. पूर्ण एरियामध्ये कुठेतरी एकच टीव्ही असायचं, असं सगळेजण त्यांच्याचकडे जायचे टीव्ही बघायला, असं होतं आमच्या वेळी आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा.
बाई, त्याला वाटते असे काही नसेलच. कोण म्हणाले असं? पल्लवी म्हणाली. बाई, चला तर माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याला संगणक म्हणतात. सर्वच मुले आश्चर्यचकित नजरेने पाहतात. आता बाईंनी त्यांना काय दाखवलं? संगणक. मग सगळेजण एकदम आश्चर्यचकित झाले, बोले अरे हा काय यंत्र आहे जो माणसापेक्षा काम जास्त करतो आणि वेगाने करतो, असं सगळेजण त्या संगणकाकडे आश्चर्यचकित नजरेने बघू लागले. समीर, बाई ही वायर कसली हो आणि वायरला उंदरासारखे काय जोडले आहे? आता त्याने काय विचारलं? ही वायर कसली आणि हे इकडे उंदरासारखं ह्याला काय जोडलेलं आहे? हे उंदरासारखं दिसतंय की नाही छोटंसं, तर काय जोडलेलं आहे त्याला? तर बाई, अरे याला माऊस म्हणतात. उंदराला इंग्लिशमध्ये माऊस म्हणतात ना, तर माऊस म्हणतात.
हो.
इंग्रजीत उंदराला माऊस म्हणतात ना.
म्हणतात.
आता बघ, ते त्यांनी पण सेमच प्रश्न विचारलाय जे मी तुला आता विचारला. बाईंनी पण माझ्यासारखंच विचारलंय. ठीक आहे. सुनीता, बाई हे इतके छोटे यंत्र कोणकोणती कामे करते ते सांगा ना. आता हे एवढंसं यंत्र आहे, हे कोणतं कोणतं काम करतं आम्हाला पण सांगा. बाई, हे बघा मुलांनो, संगणक छोटा आहे. आता त्यांनी काय काय विचार केला, माणसापेक्षा वेगवान काम करणारा असेल, किती मोठा असेल तो यंत्र, असा विचार करत होते ना. पण संगणक केवढा आहे?
छोटा.
छोटासाच आहे. पण संगणक छोटा आहे परंतु तो खूप कामे करतो बरं. संगणकावर टाईप करता येते, हम्म गाणी गोष्टी ऐकता येतात, चित्रपट पाहता येतात, संदेश चित्रे पत्रे, संदेश कॉमा चित्रे पत्रे, पत्रे म्हणजे ईमेल वगैरे करतात ना ते, पुस्तके यांसारखी माहिती जगात कोठेही वेगाने पाठवता येते. आपण पटकन टाईप केलं आणि जगात कुठेही ते आपण मेसेज पाठवू शकतो, ईमेल पाठवू शकतो, हो की नाही? चित्रे काढता येतात, खूप माहिती साठवून ठेवता येते. संगणकामध्ये खूप काही माहिती आपण साठवून ठेवू शकतो. तर आधी जे हे बँका वगैरे होत्या ना, तिथे सगळ्या गोष्टीसाठी माणसांना बसवलेलं असायची. एक एक कागद, एक एक पेपर त्या लोकांना खूप सांभाळून ठेवावा लागायचा, माहितीये? नाहीतर उंदरांनी खाल्लं, कुणी चोरी केली, कुठे हरवलं, ते पेपर फाटलं तर खूप मुश्किल व्हायचं. मग ते पेपर बिपर असे गठ्ठेच्या गठ्ठे असं ते सांभाळून ठेवायचे वर्षानुवर्ष. ठीक आहे. पण आता काय झालं, कम्प्युटर आल्यामुळे काय झालं, सगळी माहिती जी आहे ना, डेटा, ती कम्प्युटरमध्ये सगळी ती भरून ठेवली जाते. त्यामुळे ते गठ्ठे बिठ्ठे हरवले तरी माहिती आपली कुठे आहे, कम्प्युटरमध्ये. मग ते हळूहळू ते कमी झालं सगळं आणि मग माणसं कम्प्युटरचाच उपयोग करू लागले. मग बँकांमध्ये कम्प्युटर आले, ऑफिसेसमध्ये कम्प्युटर आले. कोण एवढे फायली आणि गठ्ठे सांभाळत बसणार, हो की नाही? जर आपल्या एवढ्याशा कम्प्युटरमध्ये सगळं सामावतंय, मग काय गरज आहे ते सगळं सांभाळत बसायची, हो की नाही?
तर खूप माहिती साठवून ठेवता येते. अक्षय, बाई पुस्तकातील पाठ चित्रे संगणकावर पाहता येतील का? कविता ऐकता येतील का? आता पुस्तकातील धडे, कविता वगैरे तर संगणकावर ते ऐकता येतात की नाही? आता जेव्हा हे आलं असेल ना हा धडा, त्यावेळी मोबाईल वगैरे नसेल बहुतेक. ठीक आहे, आता सगळं काही तुम्ही मोबाईलवरच बघता, संगणकाची काही आठवण येतच नाही तुम्हाला, हो की नाही? बाई म्हणाल्या हो. साहिल, बाई आम्हाला ऐकवा ना मग. काय ऐकवायला सांगितलं? गाणी नाहीतर गोष्टी आम्हाला काहीतरी ऐकवा. बाई, चला आपण ऐकूया. आता त्यांनी कोणती कविता लावली? हळूच या हो हळूच या ही कविता ऐकवतात आणि मुला फुलांचा संवाद दाखवतात. मुले आश्चर्यचकित नजरेने पाहतात. अरे हो खरंच की याच्यामध्ये तर सगळंच दिसतं असं म्हणून मुलं आश्चर्यचकित होतात. आश्चर्यचकित होणे म्हणजे ज्या गोष्टीवर आपल्याला विश्वास नाही बसत आणि ते आपल्याला दिसायला लागलं ना की आपल्याला काय होतं? आश्चर्य. साहिल, बाई खरंच किती छान, हा संगणक कसा लिहितो? बाई, मी दाखवते तुम्हाला. बाई कीबोर्डवर टाईप करतात आणि अक्षरे दिसू लागतात. आता ना हे जे आहे ना हे आहे कीबोर्ड. हा, ह्याच्यामध्ये ए बी सी डी वगैरे सगळं असतं. ओके, मग ह्याच्यावरती बाई टाईप करतात. ह्याच्यावरती जे बाई टाईप करतात ते कुठे दिसतं आपल्याला? इथे दिसतं. इकडे आपण काय काय टाईप करतो ना ते आपल्याला इथे दिसतं संगणकावरती. तर ते बाईंनी टाईप करून दाखवलं. जे त्यावर टाईप केलं त्याला काय म्हणतात? कीबोर्ड.
कीबोर्ड.
अर्चना, बाई संगणक कोणकोणती कामे करतो हे समजले. फारच करामती हाय आहे हा संगणक. आता आम्ही संगणकाविषयी अधिक माहिती मिळवू. तुम्ही कराल ना मदत? आता आम्हाला संगणकाविषयी अजून माहिती मिळवून घ्यायची आहे, तर तुम्ही आम्हाला मदत करणार ना? असं कोण विचारते बाईंना? अर्चना विचारते. बाई, हो, पुढील वेळी आपण अधिक माहिती मिळवूया. ठीक आहे. आता ह्या खालील प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण सोडवून टाकणार आहोत. आता कोण ते लिही. आता टाईप करतो. कोण टाईप करतो?
संगणक.
संगणक. गाणे ऐकवतो कोण?
संगणक.
संगणक. चित्र दाखवतो, चित्रपट दाखवतो कोण? संगणक. संदेश पाठवतो संगणक. करामती आहे संगणक. वेगाने काम करणारे यंत्र म्हणजे संगणक.
संगणक.
आता संगणकाचे चित्र काढ व रंगव. काढलंस तू चित्र आणि रंगवलंस का? उपक्रम, संगणकाची अधिक माहिती मिळव आणि मित्रांना सांग. आता संगणकाची अधिक माहिती संगणकातच मिळवायची आणि मग ती मित्रांना सांगायची. ठीक आहे. हे सुद्धा ह्याच्याच बरोबर आहे का?
तर अशा प्रकारे संगणकाचा हा आपला धडा जो आहे पूर्ण झालेला आहे. धड्याचं नाव संगणकाची करामत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत कृती ओळखूया आणि लिहूया. ठीक आहे. कृती म्हणजे कोण काय करतंय ते बघायचं आणि ओळखायचं. ठीक आहे. तर जेव्हा मी ते शिकवेन ना तेव्हा तुम्हाला समजेल. ठीक आहे. तर त्यासाठी मी जर अपलोड केला आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं आयकन टॅप करा आणि मोफत आहे माझं शिक्षण तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत नक्की पोहोचवा. ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.